टायगर ग्रुपकडून किल्ले मच्छिंद्रगड येथील राज्यस्तरीय कुस्त्यांमध्ये निवड झालेल्यांचा सत्कार. डॉक्टर पैलवान तानाजीभाऊ जाधव, टायगर ग्रुप महाराष्ट्र राज्य यांच्या मार्गदर्शनाखाली टायगर ग्रुप सांगली जिल्हा वाळवा तालुका उपाध्यक्ष शरद निकम व किल्ले मच्छिंद्रगड उपाध्यक्ष उमेश जाधव, कार्याध्यक्ष स्वप्नील कांबळे, किल्ले मच्छिंद्रगड जय हनुमान तालीम मंडळ येथील दहा मुले राज्यस्तरीय कुस्त्यांमध्ये निवड झाल्याबद्दल व त्यांचे मार्गदर्शक डॉक्टर प्रवीण काटवटे, पैलवान अंकुशदादा साळुंके, डॉक्टर सचिन पाटील यांचा सत्कार करण्यात आला. सर्व टायगर ग्रुप वाळवा आणि टायगर ग्रुप महाराष्ट्र राज्य पदाधिकारी उपस्थित होते.
जय टायगर मंडळ. आज किल्ले मच्छिंद्रगड म्हणजे माझ्या गावात आज तालीम मंडळ जे हनुमान तालीम मंडळ किल्ले मच्छिंद्रगड येथील आमची दहा पैलवान राज्यस्तरीय त्यांची निवड झालेली आहे. त्याबद्दल आमचे डॉक्टर तानाजीराव जाधव, महाराष्ट्र राज्य टायगर ग्रुप अध्यक्ष व टायगर ग्रुप सांगली जिल्हा व टायगर ग्रुप वाळवा तालुका उपाध्यक्ष शरद निकम, उमेश जाधव यांनी आम्ही त्या तालीम मंडळाच्या झालेल्या मुलांचा एक छोटासा सत्कार केलेला आहे. आणि तसेच त्यांचे आम्ही कोच प्रवीण काटोळे, अंकुश साळुंके यांचं त्या मुलांना भरपूर प्रशिक्षण दिले, त्याबद्दल त्यांचंही अभिनंदन करतो. असं त्यांनी पुढील वाटचालीसाठी आमच्या टायगर महाराष्ट्रातर्फे आणि भाऊंच्यातर्फे एक शुभेच्छा देतो. जय टायगर.